नमस्कार, मी डॉक्टर Vaishali Sawant, Vedicure wellness. आज आपण बघणार आहोत गर्भाशयातील मुखाच्या कॅन्सरबद्दलची माहिती. सर्वसाधारणपणे स्त्रियांमध्ये दिसणाऱ्या कॅन्सरमध्ये नंबर 2वर येतो तो गर्भाशय मुखाचा कॅन्सर. संयुक्त उपचार पद्धतीच्या मदतीने आपण याच्यावरती काय प्रतिकारात्मक ट्रीटमेंट करू शकतो किंवा आजार झाल्यानंतरसुद्धा उपचारांची कशी मदत घेता येईल याबद्दलही आपण पाहणार आहोत. तर सर्वसाधारणपणे कोणताही आजार जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर त्याची आपल्याला लक्षणं माहीत असणं गरजेचं आहे. तर आता लक्षणं काय दिसतात, तर पहिलं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण दिसतं की पाळीचा जो काही 3 ते 4 दिवसाचा रक्तस्राव आहे तो संपल्यानंतरसुद्धा पुढची पाळी येईपर्यंत होणारा इंटरमिटंट ब्लिडिंग किंवा परत परत होणारा छोटा छोटा रक्तस्राव. त्या व्यतिरिक्त एखाद्या स्त्रीचा जर मेनोपॉज झालेला असेल आणि त्या स्त्रियांमध्ये पाळी गेल्यानंतरसुद्धा अधूनमधून गर्भाशयातून जर रक्तस्राव होत असेल तर ते सुद्धा महत्त्वाचं लक्षण आहे. तिसरा की गर्भाशयातून सर्वसाधारण जाणारे सफेद आणि कधीतरी इंटरमिटंट छोटे स्राव असू शकतात, पण त्या व्यतिरिक्त दुर्गंधयुक्त गढूळ रक्तस्राव जर परत परत गर्भाशयाच्या तोंडातून येत असतील किंवा योनिमार्गातून येत असतील तर ते पण लक्षण आपण लक्ष द्यायला हवं. त्या व्यतिरिक्त आहे की शरीर संबंधानंतर होणारा गर्भाशयातून होणारा रक्तस्राव, त्या व्यतिरिक्त लघवी बरोबर किंवा लघवीनंतर होणारा पाळीच्या मार्गातून रक्तस्राव, तसेच लघवीला वेदना होणं. आता सर्वसाधारण ही लक्षात घेण्यासारखी लक्षणं आहेत की ज्यातून तुम्ही ओळखू शकता की तुम्हाला आजाराची सुरुवात आहे किंवा तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे.